नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या दिव्यांग बांधवांसाठी, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजनेच्या सर्व महिलांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, सर्वांनाच ठाऊक आहे की आपण आज ज्या ठिकाणी आहोत यामध्ये सर्वात जास्त योगदान हे आपले आराध्य दैवत जरी म्हटलं तरी बच्चूभाऊ कडू यांचं आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे काही आपल्या निराधार बांधवांसाठी, दिव्यांग बांधवांसाठी, विधवा लाभार्थ्यांसाठी किंवा इतर लाभार्थ्यांसाठी जे काही केलं जातं हे खूप मोठी सेवा आहे. आणि याच संदर्भात बच्चूभाऊ कडू यांनी अतिशय मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे नक्कीच आपल्याला खूप मोठा फायदा होणार आहे. परंतु मित्रांनो, आपण त्यासाठी आणखी एक पाऊल पुढे टाकून बच्चूभाऊ कडू यांना सपोर्ट, सहकार्य केलं पाहिजे. मी या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे हे संपूर्ण व्यवस्थित समजून सांगणार आहे. कारण जर समजा आत्ता जे आपल्याला दिवस आहे त्याच्यापेक्षाही चांगलं दिवस आपल्याला यावं असं जर वाटत असेल तर आपलंही एक कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यापैकी किंवा त्याच अगोदर एक लक्षात ठेवा, बच्चूभाऊ कडू यांनी रायगड येथे आपल्या दिव्यांग बांधव, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी रायगड येथे 3 दिवसाचं आंदोलन उपोषण केलं होतं, हे सर्वांना ठाऊक आहे. आणि त्या उपोषणानंतर किंवा त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांना आश्वासित केलं होतं आणि संबंधित सर्व डिपार्टमेंटला सुद्धा सांगितलं होतं की या ज्या बच्चूभाऊ कडू यांच्या ज्या मागण्या आहेत त्यावरती तत्काल कारवाई करावी आणि प्रोसेस सुरू करावी असं सांगण्यात आलं होतं. परंतु खूप 2 ते 3 महिने गेल्यानंतर सुद्धा त्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही, मीटिंग झाली नाही. त्यानंतर बच्चूभाऊ कडू यांनी पुन्हा एकदा मोझरी जे गुरुकुंज मोझरी हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी 7 दिवसाचं उपोषण केलं आणि या उपोषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणचे जे पालकमंत्री होते चंद्रशेखर बावनकुले साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी ज्या काही बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या होत्या त्या मागण्या, आता त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची मागणी होती दिव्यांग बांधवांना 6000 रुपये, विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना 6000 रुपये करावं. आता या संदर्भात त्या ठिकाणी सुद्धा होकारात्मक बाजू मांडून हो असं निर्देश सुद्धा दिले. परंतु मित्रांनो, त्याचा बदल्यात निर्णय मात्र प्रॅक्टिकल निर्णय मात्र फक्त दिव्यांग बांधवांच्या बाबतीत 2500 रुपयाची या ठिकाणी मागणी मान्य केली आणि हे 2500 रुपये अतिशय कमी आहेत. दिव्यांग बांधवांना 2500 रुपयाच्या ऐवजी 6000 रुपये व्हावे यासाठी बच्चूभाऊ कडू हे पहिल्या दिवसापासून त्यांनी मुद्दा त्यांचा ठाम आहे. त्याचबरोबर जे विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी आहेत, त्या विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थ्यांसुद्धा 6000 रुपये झालेच पाहिजे यासाठी त्यांनी महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी ठेवलेले आहेत. परंतु सरकारला मात्र त्याविषयी जाग येत नाही हे समोर दिसते. म्हणून बच्चूभाऊ कडू यांनी पुन्हा एकदा दिव्यांग बांधवांचे 6000 रुपये, विधवा पेन्शन योजनेवाल्यांचे जे महिला आहेत त्यांचे 6000 रुपये व्हावे यासाठी नागपूर येथे भव्य मोठं असं एक उपोषण किंवा एक आंदोलन उभं केलेलं आहे. मी स्क्रीनवरती बच्चूभाऊ कडू यांचं जे पत्रक आहे हे पत्रक सुद्धा या ठिकाणी दाखवतोय आणि या पत्रकामध्ये एक महत्त्वाची मागणी बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे आणि ती मागणी नेमकी कोणती आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. तर यामध्ये आपली एक 14वी मागणी बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, दिव्यांग व विधवांना किमान 6000 रुपये प्रति महिना मानधन द्या. अशा पद्धतीची मित्रांनो बच्चूभाऊ कडून ही मागणी सरकारसमोर ठेवलेली आहे आणि तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे, बच्चूभाऊ कडू यांनी एकदा मनामध्ये काही निश्चय केला की ते मागे हटत नाही, मग त्या ठिकाणी त्यांचा प्राण जरी गेला तरी सुद्धा ते त्याची पर्वा करत नाही. पण मित्रांनो हे दिव्यांग बांधवांना आणि विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना 6000 रुपये व्हावे हे अतिशय महत्त्वाचे आहे. बच्चूभाऊ प्रयत्न करतायत तर आपल्याला सुद्धा प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपली जबाबदारी किंवा तुम्हाला काय करायचं आहे, एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस गुरुकुंज मोझरी या ठिकाणी जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाच्या वेळेस आपण सोशल मीडियामध्ये प्रचंड हे मुद्दे आपण व्हायरल केले होते, सर्वसाधारण नागरिकांपर्यंत पोहोचवले होते आणि त्याचा परिणाम सरकारला त्या संदर्भात जाग येते असं या ठिकाणी दिसतंय. आपण ते वातावरण आणखी ज्वलंत केलं पाहिजे यासाठी प्रयत्न केला होता आणि थोडक्यात काय होईना 2500 रुपये जे वाढलं त्यासाठी आपण सुद्धा हे थोडक्यात थोडं म्हणजे खूप नाही आहे, थोडंसं प्रयत्न केले असं स्वतःला समजायला काहीच हरकत नाही. पण मित्रांनो आत्ता मात्र 6000 रुपयाची लढाई आहे. मग आता ही 6000 रुपयाची लढाई जर लढायची असेल, ते आपल्या पदरी जर पाडून घ्यायचे असेल तर दिव्यांग बांधव आणि विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांनी मात्र आत्ता डोळे जागे करून प्रयत्न केले पाहिजे. यासाठी मित्रांनो जेवढं होईल तेवढं बच्चूभाऊ कडू यांचे जे विचार आहेत, ज्या मागण्या आहेत, त्या आंदोलन आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपलं जे काही सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म आहेत, व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल किंवा फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, इतर आणखी यूट्यूब असेल, या सगळ्यांना तुम्ही हे पत्र किंवा ह्या मागण्या जे जे काही त्यांचे स्पीच येतात हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवले गेले पाहिजे. त्यांचा आवाज आपण एक ताकद बनलो पाहिजे. जर समजा त्यांच्या आवाजाला आपण जर सपोर्ट केला, त्यांची ताकद जर बनलो, सहकार्य केलं तर नक्कीच हे 6000 रुपये होतील. यामध्ये कोणत्या प्रकारचं दुमत मनामध्ये ठेवण्याची गरज नाही, कारण बच्चू भाऊ हा एकमेव असा नेता आहे की तो नेता आपल्यासाठी जगतोय, आपल्यासाठी करतोय. त्यामुळे आत्ता आपल्याला मात्र शांत बसायचं नाहीये. जसं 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 बच्चूभाऊ कडू यांचे काही महत्त्वाचे पॅम्पलेट्स किंवा काही गोष्टी येतील त्या आपल्या ग्रुपमध्ये नक्की मी टाकेल. तुम्ही काय करायचं, फक्त स्टेटसला आणि आपल्या नातेवाईकांना इकडे तिकडे पाठवायचे, कारण त्याच्यामध्ये इतर मुद्देसुद्धा खूप आहेत. इतर मुद्द्यांच्या बाबतीत सुद्धा अनेक लोक जागरूक झाले तर त्या माध्यमातून आपले जे मुद्दे आहेत 6000 रुपयाचा विषय हा 100% मार्गी लागेल असं मला वाटतंय आणि आपण प्रयत्न करायला पाहिजे, कारण जे काही आहोत आपण ते फक्त त्यांच्या आणि त्यांच्यामुळे, ते आपले दैवत आहेत आणि दैवत जर समजा आपला उपाशी राहतोय फक्त आपले पोटं भरावी यासाठी, तर आपण सुद्धा थोडक्यात का विना दिवसातून 2-3 मिनटं, बघा मी काय म्हणतोय, 2-3 मिनटं फक्त त्या कामासाठी जर दिले तरीसुद्धा बऱ्यापैकी प्रचार प्रसार होऊ शकतो. आपण सुद्धा त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, तो जॉईन व्हायचा आहे. म्हणजे बच्चूभाऊ कडू यांचे जे काही नवीन नवीन विषय येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तुम्हाला कशा पद्धतीने या आंदोलनाला सहकार्य करता येईल यासाठी आपण पूर्णपणे मार्गदर्शन त्या ग्रुपमध्ये करणार आहोत. अशा पद्धतीने मित्रांनो बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे आत्ता आपल्याला, मी तर हेच म्हणतोय की आत्ता आपल्याला 6000 रुपये मिळणार, बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे 6000 रुपये आपल्याला सरकारकडून मिळवून देणार आहेत ते, तर त्याच्यासाठी आपल्याला आता जागं होणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने हे जे आंदोलन होतं आणि त्या आंदोलनामध्ये आपल्या संदर्भात जी महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची मागणी होती ती तुमच्यासमोर ठेवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील, विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, इतर नागरिक असतील, शेतकरी असतील, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.